नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार क्रिएशनला तुमचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आज आपण मोत्याचे फूल नवीन डिझाईन शिकणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. फुलाला लागणारे साहित्य: पिवळ्या रंगाचे मोती, लाल रंगाचे मोती 5 नंबरचे दोघंही, तुंगूस, कात्री आणि सुई. चला तर मग आपण फूल करायला सुरुवात करू. सगळ्यात पहिले आपण सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. नेहमीप्रमाणे धाग्याला 2-3 गाठणी मारून घेतलेले आहे आणि आता आपण धाग्यामध्ये 9 लाल रंगाचे मोती ओवून घेणार आहे. हे पहा, 1 2 3 4 5 आणि 6 7 8 9 हे आपण 9 मोती ओवून घेतलेले आहे. आणि आता आपण मोत्याचा गोल तयार करून घेणार आहे. नेहमीप्रमाणे आपला असा मोत्याचा गोल तयार केला आहे. आता आपल्याला हा जो लाल मोती आहे ह्याच्यामध्ये पिवळे 7 मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, आता मी पिवळे 7 मोती ओवून घेणार आहे. 1 2 3 4 5 6 आणि 7 हे 7 मोती ओवून घेतलेले आहे. हे पहा, आणि ज्या मोत्यातून आपली सुई बाहेर निघाली आहे त्याच विरुद्ध दिशेने आपली सुई आता बाहेर निघणार आहे. हे पहा, ह्या मोत्यातूनच आपली सुई वरच्या दिशेने बाहेर निघालेली आहे. हा आपला 7 मोत्यांचा गोल इथे तयार झालेला आहे. आता आपल्याला ह्या 2 मोत्यांच्या मध्ये सुई बाहेर आणायची आहे. हे पहा, ही आपली सुई 2 मोत्यांच्या मध्ये निघालेली आहे. आता इथे आपण 7 मोत्यांचा गोल केला. इथे आता धाग्यामध्ये आपल्याला 5च मोती पिवळे ओवायचे आहे. प्रत्येक सर्कलला 5 मोती ओवायचे आहे. 3 4 5. हे पहा, हे 5 मोती ओवले आणि ह्या सर्कलमधले ह्या मोत्याच्या गोलातले हे 2 पिवळे मोती, ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढून घेतली आणि परत आपण पुढच्या 2 मोत्यांमध्ये सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, 1 2 ही आपली सुई बाहेर निघालेली आहे. आता परत आपण 5 मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. 1 2 3 4 आणि 5. हे पहा, 5 मोती ओवलेले आहे. असे आपल्याला 9 गोल तयार करायचे आहे. ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढली, परत आपण पुढच्या 2 मोत्यांमध्ये सुई बाहेर आणणार आहे. 1 आणि 2. हे पहा, ही आपली सुई बाहेर आलेली आहे. परत आपल्याला 5च मोती दोऱ्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. 1 2 3 4 आणि 5. पुन्हा आपल्याला ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर आणून घ्यायची आहे. हे पहा अशी, आणि परत पुढच्या 2 मोत्यातून सुई आपली बाहेर निघणार आहे. दरवेळेस धागा ओढून घ्यायचा आहे, म्हणजे आपला गोल चांगला पॅक होतो. हे पहा, आता परत ह्या मोत्यातून आपली सुई बाहेर निघते आहे. परत ह्या 2 मोत्यांच्या मध्ये आपली सुई आली. आपल्या 4 पाकळ्या तयार झालेल्या आहे. अजून 5 पाकळ्या आपल्याला बनवायच्या आहे. 1 2 3 4 आणि 5. 5 मोती ओवून घेतलेले आहे. परत ह्या 2 मोत्यातून आपली सुई बाहेरच्या दिशेने वर निघणार आहे आणि आणखीन ह्या एका मोत्यातून ह्या 2 मोत्यांच्या मध्ये आपली सुई परत बाहेर काढून घेतलेली आहे. आता परत आपल्याला 5 मोती ओवून घ्यायचे आहे. 1 2 3 4 आणि 5. हे पहा, 5 मोती ओवले आहे. परत ह्या 2 मोत्यातूनच आपली सुई बाहेर वरच्या दिशेने निघालेली आहे. परत आपली सुई ह्या साईडला वळून ह्या 2 मोत्यातून बाहेर आलेली आहे. आता परत आपल्याला 5 मोती ओवायचे आहे. 1 2, 3, 4 आणि 5. परत ह्या 2 मोत्यातून आपली सुई बाहेर निघणार आहे. हे पहा, अशी सुई बाहेर निघाली आणि परत ह्या 2 मोत्यांच्या मध्ये आपली सुई बाहेर निघून येणार आहे. हे पहा, 1 आणि 2. हे पहा, ही आपली सुई बाहेरच्या दिशेने काढून घेतलेली आहे. परत आपल्याला 5 मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे. 2, 3, 4 आणि 5. हे 5 मोती आपण धाग्यात ओवून घेतले. परत ह्या 2 मोत्यातून आपली सुई बाहेर निघाली आणि आता पहा मैत्रिणींनो, आता तुम्ही लक्ष द्या, आता काय करायचं आहे. आता आपली ही सुई ह्या लाल मोत्यातून बाहेर आलेली आहे. दोऱ्याला जिथे आपण गाठ पाडतो तिथे सुई बाहेर काढताना थोडीशी जड जाते, त्यामुळे धागा व्यवस्थित ओढून घ्या, नाही तर आपले वीण सैल होते. हे पहा, ही आपली सुई आता बाहेर आलेली आहे. आतापर्यंत आपण 5-5 मोत्यांचा गोल करून 7 मोत्यांचा सर्कल केलेला आहे. आता ह्या गोलातले 1 आणि 2 आणि ह्या गोलातले 1 आणि 2 असे हे 4 मोती धाग्यामध्ये आहे. ह्या गोलातल्या मोत्यातून आपण 2 मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. आणि आता आपल्याला धाग्यामध्ये 3 पिवळे मोती चोळून घ्यायचे आहे. हे पहा, 1, 2 आणि 3. हे 3 मोती आपण ओवले आणि ह्या इकडच्या गोलातून सुई बाहेर काढली. आता इकडच्या गोलातून आपण वरती सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, ही आपली सुई बाहेर निघाली आणि आपण 7 मोत्यांचा गोल तयार केला. हे आपलं 9 पाकळ्या झालेल्या आहे. हे पहा, आणि आता आपल्याला आणखीन काय करायचं पुढे बघा. ह्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतली आपण लाल मोत्यातून. हे पहा, ह्या लाल मोत्यातून सुई बाहेर काढली. आता आपल्याला 1, 2, 3 ह्या 3 सरळ मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे पहा, 1, 2 आणि 3. आणि हा सेंटरचा जो पिवळा मोती आहे ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढणार. हा 7 मोत्यांचा गोल आहे. इकडचे 3, इकडचे 3, 6 मधला 1, 7. तर मधल्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. आणि आता आपल्याला परत 4 पिवळे मोती सुईमध्ये ओवून घ्यायचे आहे. 1, 2, 3 आणि 4. हे 4 मोती आपण ओवलेले आहे. आता आपल्याला 2 लाल मोती ओवून घ्यायचे आहे, 1 आणि 2. हे पहा, हे असे 4 ओवले, नंतर 2 लाल ओवून घेतलेले आहे. आता आपण हा जो पहिला लाल मोती आहे तो बाजूला करून त्याच्यावरचा जो लाल मोती आहे त्याच्यातून सुई वरती काढून ह्या पिवळ्या मोत्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढणार आहे. हे पहा, अशी आपली सुई बाहेर निघालेली आहे. ह्या ठिकाणी धागा चांगला ओढून घ्यायचा आहे, म्हणजे आपला पाकळीचा आकार चांगला तयार होतो. हे पहा, आता इकडे 4 मोती घातले आपण, 1, 2, 3, 4, 4 पिवळे मोती घातले. आता इथे आपण 3 पिवळे मोती घालू, 1, 2, 3, 3 पिवळे मोती घातले आहे. इकडे 4 आले. मग आता आपण इकडचा हा एक ह्याच्यातून सुई बाहेर काढली आहे आणि इकडचे 3, असे 4 मोती आपले आलेले आहे. आता आपण हे पहा, ज्या मोत्यातून आपली सुई बाहेर निघाली आहे त्याच मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हा आपला मोती, ह्याच्यातून आपण सुई ह्या साईडला काढली. आता आपण इकडच्या साईडला सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, ही आपली एक पाकळी तयार झाली. अशा आपल्याला 9 पाकळ्या तयार करायच्या आहे. आता परत आपण हा एक मोती, हा एक मोती आणि हा सेंटरमधला एक मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता परत आपण 4 पिवळे मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. 1, 2, 3 आणि 4. 4 पिवळे मोती ओवले. लगेच आपल्याला 2 लाल मोती ओवून घ्यायचे आहे. 1, 2. परत आपल्याला हा लाल मोती सोडून वरच्या लाल मोत्यातून सुई बाहेर घ्यायची आहे. हा लाल मोती आणि हा पिवळा मोती, ह्याच्यातून सुई आपली बाहेर निघाली आहे. दोरा चांगला ओढून घेतलेला आहे. आणि आता आपण परत इकडे 3 पिवळे मोती ओवून घेणार आहे. 1, 2 आणि 3. हे 3 मोती आपण ओवून घेतलेले आहे. आता परत आपल्याला त्याच मोत्यातून सुई बाहेर काढून पुढच्या मोत्यात यायचं आहे. हे पहा, ह्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली.
ही एक आपली दुसरी पाकळी तयार झाली. आता परत आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू आणि सेंटरमध्ये येऊ. हे पहा, हा सेंटरमधला मोती आहे. परत आपल्याला 4 पिवळे मोती ओवून घ्यायचे आहे. 1, 2 आणि 3, 4. हे पहा, हे 4 मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि 2 लाल मोती ओवून घेतले. हे पहा, 1 आणि 2. आता परत आपल्याला हा लाल मोती सोडून वरच्या लाल मोत्यातून आणि त्याच्या वरच्या पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, आणि आता परत आपल्याला 3 पिवळे मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. 1 आणि 2, 3. 3 मोती आपण ओवून घेतलेले आहे. परत आपली सुई त्याच मोत्यातून बाहेर निघणार आहे. हे पहा, ह्या मोत्यातून आपली सुई बाहेर निघणार आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर निघाली आहे आणि इथे सुद्धा आपली पाकळी तयार झालेली आहे. 1, 2, 3 पाकळ्या तयार झाल्या. मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा 1, 2, 3, 4, 5 अशाच पाकळ्या इथे तयार करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता मी पुढचं सांगते तुम्हाला, शेवटचं. हां, आता आपली शेवटची पाकळी आहे. आपण आता परत धाग्यामध्ये 4 पिवळे मोती ओवून घेऊ. 1, 2, 3 आणि 4. 4 मोती ओवले. परत 2 लाल मोती ओवून घेणार आहे. 1, 2. परत आपल्याला ह्या लाल मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. हे पहा अशी. आणि आता आपल्याला परत इथे 3 मोती टाकून घ्यायचे आहे लाल पिवळ्या रंगाचे. हे पहा, 3 पिवळे मोती मी ओवून घेतलेले आहे. 1, 2 आणि 3. आता आपली सुई परत त्याच मोत्यातून बाहेर निघणार आहे. हे पहा, ही आपली 9वी पाकळी तयार झाली. ही आपली 9वी पाकळी इथे तयार झालेली आहे आणि हे असे आपले फूल तयार झालेले आहे. असे आपण 5, 6, 7 फुलं करून ताटाभोवतीची रांगोळी आपली तयार होते. चला तर मग, धन्यवाद.